नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संख्याज्ञानवरील काही प्रश्न. तर बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला यावरील प्रश्न असतात. तर या संख्याज्ञानमध्ये काय काय येतं बघा. यामध्ये येतात सर्व नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोड संख्या, यावरील विविध प्रश्न यावर येतात आणि हे प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेला खूप उपयोगी येतात. त्यामुळे आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, 812च्या मागील 34वी विषम संख्या कोणती? तर ते आपल्याला काढायचं आहे. आपण सर्व एक्झाम्पल अगदी ट्रिक्सने सोडवणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपला काही वेळ जाणार नाही. तर बघा, याचं सुद्धा उत्तर आपण ट्रिकने काढूया. आता प्रश्न काय विचारलाय की 812च्या मागील 34वी विषम संख्या आपल्याला विचारलेली आहे. आता बघा, 812 ही पण समसंख्याच आहे आणि 34 ही पण समसंख्याच आहे. मग आता 812च्या मागील विषम संख्या कोणती? तर 811. 811. मग आपल्याला बरोबर चिन्ह देऊया. आपली ट्रिक आहे, 34 ही समसंख्या आहे, आपल्याला विषम संख्या काढायची आहे. मग 34च्या मागील आपल्याला मागील विचारलं, त्यामुळे आपण मागील संख्या घेतोय. मग 34च्या अगोदरची विषम संख्या कोणती? तर 33. त्या 33 ला गुणिले 2 करा, संख्या आली 66 आणि ही 66 संख्या 812 मधून मायनस करायची. 812 मधून 66 मायनस करायचं, आपलं उत्तर येतं 745. हेच आपलं आन्सर असणार आहे. बघा, एकदम सोपी ट्रिक आहे. आता ही ट्रिक नंबर 1 आहे. ही ट्रिक नंबर 1 आहे. जर तुम्हाला ही ट्रिक खूप अवघड वाटली असेल तर आपण ट्रिक नंबर 2 सुद्धा पाहूया. याला ट्रिक नंबर 2 काय आहे ते पण आपण पाहूया. बघा, आता काय करायचं, 812च्या मागील 34वी आपल्याला विषम संख्या विचारली. बघा, ट्रिक नंबर 2 बघतोय आपण. 812 आपण लिहूया, बरोबर 34वी विषम संख्या विचारली. मग आपण 34 गुणिले 2 करू. बघा, 4 दोन्ही 8 आणि 3 दोन्ही 6, 68. 812 मधून आपण हे 68 मायनस करूया. मग आपलं उत्तर किती येतं? तर आपलं उत्तर येतं 744.
मग 44 ही संख्या काय आहे? सम संख्या आहे. आपल्याला विषम संख्या काढायची आहे. मग यामध्ये फक्त 1 प्लस करायचं आहे आणि आपलं उत्तर येतं 745. तर ही आपली ट्रिक नंबर 2 आहे. तुम्हाला दोन्हीपैकी जे सोपे वाटेल तुम्ही त्याप्रमाणे एक्झाम्पल लिहा. तुम्हाला या प्रकारचे सेम असे एक्झाम्पल तुम्हाला तुमच्या एक्झामला येतील. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही ट्रिक यूज करा आणि तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा, आपला प्रश्न काय आहे पुढचा, 1 ते 50 पर्यंतच्या सर्व सम संख्यांची बेरीज किती? बघा, आता आपण याचं उत्तर काढूया. तेही आपण ट्रिकने काढायचं आहे. फक्त याला एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे. बघा, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2 आणि गुणिले एकूण संख्या. फक्त याला एवढं सूत्र लक्षात ठेवा, याच्यावरून आपण आन्सर काढू शकतो. आता बघा, 1 ते 50 पर्यंत समसंख्या आपल्याला विचारले. मग 1 ते 50 पर्यंत किती समसंख्या असतील? 1 ते 50 पर्यंत सम आणि विषम दोन्ही संख्या असणार. मग दोन्ही संख्या 25 25 असणार. समसंख्या 25 आणि विषम संख्या 25 असणार. बघा, पहिली संख्या आहे 1 अधिक शेवटची संख्या आहे 50 भागिले 2 आणि गुणिले एकूण संख्या किती? तर 1 ते 50 पर्यंतच्या एकूण समसंख्या आहेत 25. आता आपण या संख्येला भाग देऊया. बघा, बे एके बे, बे दोन्ही 4 आणि बे पंचे 10. आता 25 आणि 1 26 होणार, म्हणजे 26 गुणिले 25 जर आपण केलं तर याचं उत्तर 650 येतं. तर हे याचं आन्सर असणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला विषम संख्यांचा प्रश्न विचारला तर तेव्हा पण तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. चला तर मग आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, आपला प्रश्न काय आहे? एक्स ही एक विषम संख्या आहे तर एक्सच्या पूर्वीची 10वी समसंख्या कोणती? आता एक्स ही एक विषम संख्या आहे. बघा, आता आपल्याला 10वी समसंख्या काढायची आहे. मग आपण काय करणार आहोत बघा. बघा, एक्स वजा 1 ही पहिली काय झाली? एक्स वजा 1 ही पहिली समसंख्या झाली. त्यानंतर एक्स वजा 3 ही दुसरी समसंख्या झाली. एक्स वजा 5 ही तिसरी समसंख्या झाली. एक्स वजा 7 ही चौथी समसंख्या झाली. एक्स वजा 9 ही पाचवी झाली. एक्स वजा 11 ही सहावी झाली. एक्स वजा 13 ही सातवी झाली. एक्स वजा 15 ही आठवी झाली. एक्स वजा 17 ही नववी झाली आणि एक्स वजा 19 ही दहावी समसंख्या झाली. तर अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढू शकतो. बघा, एक्स वजा 19 ही काय आहे? दहावी समसंख्या आहे. तर अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढलेलं आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता आपला प्रश्न काय आहे? क्रमशः 21 पासून 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? बघा, इथं पण एक सूत्र आपल्याला वापरायचं आहे. ते कोणतं बघा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेदामध्ये 2 गुणिले गुणिले एकूण संख्या, गुणिले एकूण संख्या. तर बघा, इथं आपण सूत्र लिहिलंय त्याप्रमाणे आपण संख्या लिहूया. इथं पहिली संख्या आहे 21 अधिक शेवटची संख्या आहे 50, छेदामध्ये 2 आणि गुणाकारामध्ये 21 ते 50 पर्यंत एकूण 30 संख्या आहेत. तर त्या 30 आपण इथं लिहूया. बघा, आता आपण 21 आणि 50 यांच्या अगोदर बेरीज करू. 1 आणि 0 1 झाले, 5 आणि हे 2 7 झाले, म्हणजे 71. 71 छेद 2 गुणिले 30. आता आपण बेने या 30 ला भाग देऊया. बे एके बे, बे एके बे आणि बे पंचे 10, म्हणजेच 71 गुणिले 15 आपण जर केलं तर त्याचं उत्तर येतं 1065. 1065. तर अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढलेलं आहे. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. बघा, आता इथं आपण पुढचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज 153 आहे, तर त्यापैकी मधली संख्या कोणती? तर बघा मित्रांनो, इथे आपण सगळी उदाहरणे ट्रिकने आपण घेत आहोत, तर एकदम सोप्या भाषेमध्ये आपण घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या ज्या काही गणितामधील तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या सर्व शंका तुमच्या दूर होऊन जातील. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज 153 आहे, तर त्यापैकी मधली संख्या कोणती असं विचारले. आता बघा, विषम संख्यांच्या मध्ये दोन दोनचा फरक असतो. आता पहिली संख्या x आहे, दुसरी संख्या x अधिक 2 आहे, कारण दोन दोनचं अंतर असतं, त्यामुळे तर तिसरी संख्या आपण घेतोय x अधिक 4 घेतोय, म्हणजे यामध्ये दोन दोनचा फरक, प्रत्येकामध्ये दोन दोनचा फरक आहे, बरोबर. त्यांची किती बेरीज आहे? 153 आहे. आता बघा, हे x, हे x आणि हे x मिळून किती झाले? तर 3x झाले. 3x आणि हे 4 आणि हे 2 बरोबर 6 झाले. मग आता बघा, आता आपण काय करूया, या 153 मधून हे 6 काय करूया, इकडे 6 जर आले तर मायनस होतील. 153 मधून आपण ते 6 मायनस करूया. मग किती उरतं?
मग उरतं 147, म्हणजे 3x बरोबर 147. आता जर आपल्याला या दोन्हीच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, काही नाही म्हणजे गुणाकार असतो. आता जर ही संख्या आपल्याला इकडे घ्यायची असेल तर आपल्याला ही संख्या भागाकारामध्ये लिहावी लागेल, म्हणजे 147 ला छेद 3 करावा लागेल आणि या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. 3 एके 3, त्यानंतर 3 चौक 12, इथं 2 राहिले आणि 3 नव्वे 27, म्हणजेच आपलं उत्तर 49 आलेलं आहे. म्हणजेच मधली संख्या कोणती आहे तर 49 आहे. 3 विषम संख्यांची बेरीज 153 आहे, तर त्यापैकी मधली संख्या आहे 49. तर अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेलं आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, 18 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर बघा या प्रकारचे सुद्धा प्रश्न भरपूर स्पर्धा परीक्षेला येतात, त्यामुळे इथं आपण ट्रिकचा उपयोग करणार आहोत. आता आपल्याला 18 पाया असलेली त्रिकोणी संख्या विचारली, मग काय करायचं बघा, 18 संख्या लिहायची गुणिले 18च्या पुढची संख्या लिहायची, 18 नंतर काय येतं 19 येतं आणि त्याला फक्त भागिले 2 करायचं. आपण आपलं उत्तर एकदम इझिली काढू शकतो. बघा बे एके बे, बे नवे 18 आणि 19चा गुणाकार आपण 9शी करायचा आहे, 19 नवे 171 झालं आपलं उत्तर. बघा जर आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची असेल, जर त्रिकोणी संख्या विचारली असेल तर दिलेल्या संख्येच्या पुढच्या संख्येशी संख्येचा गुणाकार करायचा, त्याला छेद 2 करायचं, त्याला भाग घालवायचा आणि उरलेल्या संख्यांचा फक्त गुणाकार करायचा. आपण त्याचं उत्तर काढू शकतो. आता समजा जर तुम्हाला विचारलं 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधा, 15 गुणिले 16 करा, छेद 2 करा, बे एके बे, बे आठी 16 आणि 15चा आणि 8चा गुणाकार करा, 15 आठ 120 झालं आपलं उत्तर. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही संख्येचा पाया असलेली त्रिकोणी संख्या विचारू दे, तुम्ही त्याचा आन्सर अशा प्रकारे काढू शकता. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. तर बघा आता प्रश्न काय आहे, 86 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता मगाशी प्रश्न आपल्याला काय केला होता, पाया दिला होता आणि त्रिकोणी संख्या विचारली होती. आता आपल्याला इथे त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्याचा पाया विचारलाय. मग काय करायचं, फक्त दिलेल्या संख्येची दुप्पट करायची. बघा 86 गुणिले 2 करा, साइन दोन्ही 1200, 2 एक हातचा आला, 8 दोन्ही 16 आणि 1 17, 172. आता काय करायचं, 172च्या आधीची पूर्ण वर्ग संख्या आपल्याला शोधून काढायची. 172च्या आधीची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे, तर 169 आहे. कोणती आहे, 169. आणि 169 या संख्येचं वर्गमूळ काय आहे, तर 169 या संख्येचं वर्गमूळ आहे 13.
म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 13. जर तुम्हाला त्रिकोणी संख्येचा पाया विचारला तर दिलेल्या संख्येची दुप्पट करा आणि ती दुप्पट केल्यानंतर जे आपलं उत्तर येतं त्या संख्येच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे ते शोधून काढायचं आणि परत त्या संख्येचं वर्गमूळ लिहायचं, आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण संख्याज्ञानावरील काही क्वेश्चन्स घेतलेले आहेत. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.